माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अत्यंत वादग्रस्त आणि गृहमंत्री पदाला न शोभणारं विधान आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतात की आता माझ्या आदेशाची वाट पाहू नका, डायरेक्ट ठोकून काढा. म्हणजे maharashtraत देवेंद्र फडणवीस साहेबांना दंगली घडवायच्यात का? maharashtra देवेंद्र फडणवीसांना शांत नकोय का? विधानसभेसाठी देवेंद्र फडणवीसांची इतकी भयानक राजकारणाची शैली सध्या प्लॅनिंग केली जाते का? चुकीची शैली वापरली जाते का? असे असंख्य प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनातले पुण्यामध्ये ओठावर आलेत असं म्हणावं लागेल. फडणवीस साहेब, तुम्ही विधानसभेला सत्तेत या किंवा नका येऊ, तुम्हाला यश मिळेल की न मिळेल, परंतु maharashtraतली सामाजिक परिस्थिती गहाण करण्याचा तुम्हाला काडीचाही अधिकार नाही. ठोकून काढण्याची भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांना, राज्याच्या गृहमंत्र्याला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना शोभणारी नाही. मुळात मी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांना सुसंस्कृत maharashtraतील नेता समजत होतो, परंतु त्यांनी त्यांचा हा शब्द खोटा ठरवला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जे maharashtraत आता भाजपच्या विरोधात, सरकारच्या विरोधात जे कोणी बोलेल त्यांना ठोकून काढण्याची जी भाषा केली, वक्तव्य केलं, त्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सर्वप्रथम निषेध करतो. आपण maharashtraची माफी मागावी, कारण हा शब्द तुम्हाला शोभणारा नाही. घटनात्मक पदावर बसणारा माणूस ठोकून काढण्याची भाषा करत असेल तर त्याला maharashtra अस्थिर करायचं आहे असं म्हणावं लागेल. देवेंद्र फडणवीस साहेब, maharashtraची माफी मागा. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, तुमचे सहकारी मंत्री जर ठोकून काढण्याची भाषा करत असेल तर तुम्हाला हे शोभतं का? याचं उत्तर maharashtraला द्या.